अमरावतीतील गाडगेनगर पोलिसांचे पथक पहाटे सोनसाखळी चोरावर नजर ठेवण्यासाठी गस्त घालत असताना पलाश लाईन परिसरातील एक मुलगा पोलिसांना पाहून पळून गेला. पोलिसांनी तत्काळ पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. शक्य तितके विश्वासात घेऊन विचारपूस केली आणि त्याच क्षणी उघड झाली खळबळजनक माहिती. या अल्पवयीन मुलाने सांगितले की त्याने पुण्यात राहणाऱ्या रिजवान मुलानी या मित्राची हत्या केली आहे आणि तो एकटाच नाही तर त्याचे तीन साथीदारही यात सामील होते. रिजवानच्या डोक्यावर लोखंडी सळाख व पाईपने हल्ला करून त्याचा निर्घृण हत्या करण्यात आला आणि मृतदेह चक्क SRPF कॅम्पच्या मागे असलेल्या टेकडीवरील गटारात फेकून देण्यात आला. या घटनेची कोणालाही भनक नव्हती, पण या विधी संघर्षग्रस्त मुलाच्या कबुलीमुळे पोलिसांची धावपळ उडाली. गाडगेनगर व फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात डीबी पथकांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि तिथेच त्यांना रिजवानचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. ही घटना उघड झाली ती फक्त पोलिसांच्या सतर्कतेमुळे. SMR news, Amravati.